दशरथ राजांना धक्का बसला, कोणातरी मानवाची हत्या झाली. दशरथ राजा वृक्षांहून खाली उतरले, सरोवराच्या ठिकाणी येतात, पाहिलं तर संपूर्ण सरोवर रक्तानं भरलेलं. त्यावेळेला दशरथ राजाने विचारलं, बाळा कोण रे तू? महाराज आपण अगोदर सांगा आपण कोण आहात? मी अयोध्येचा राजा दशरथ आहे. दशरथ राजन आपलं नाव ऐकून होतो. माझे आई वडील सांगायचे, बाळा श्रावणा, या पृथ्वी तलावर असा एकच राजा आहे की जो संकट काळामध्ये देवराज इंद्रांनाही मदत करतो. राजन आज काय पराक्रम केला म्हणले, एका आईवडिलांचा आधार संपवला. राजन आईवडिलांनी मुलांचं संगोपन करायचं असतं, मात्र ते भाग्य माझ्या नशिबी नव्हतं. माझे आंधळे पांगळे आई वडील मी मुलाप्रमाणे सांभाळू. त्यांची इच्छा होती तीर्थयात्रा करण्याची. राजन माझी तीर्थयात्रा असफल होते याचं मला वाईट वाटत नाही, माझा मृत्यू होत आहे याचंही मला वाईट वाटत नाही राजन, मात्र मी मेल्याच्या नंतर माझ्या आईवडिलांना पाणी पाजण्याकरता कोणी नाही याचं मला वाईट वाटतं. राजन आपण जर वचन दिलात ना तर मी आनंदाने प्राण सोडतो. दशरथ राजांनी वचन दिलं, श्रावण बाळांनी प्राण सोडले. त्यावेळेला दशरथ राजांनी कमंडलू घेतला आणि निघाले. इकडे श्रावणाचे आईवडील हाका मारत होते, श्रावणा बाळा पाणी मिळालं नसेल ना तसाच माघारी ये बाळा. मात्र दशरथ राजा काहीच बोलत नाहीत. श्रावण बाळाचे आई वडील म्हणतात, बाळा तुझं पाणी महत्वाचं नाही, तुझं बोलणं महत्वाचं आहे. बाळा तू जर बोलत नसतील ना आम्ही पाणी पिणार नाहीत. हे पहा, कुटुंबामध्ये कोणाशी अबोला करा बरं, मात्र मातेसोबत अबोला करू नका. कारण ज्यावेळेला आपण मातेसोबत अबोला करतो ना त्यावेळेला काय मातेला दुःख होत असेल ना हे माता झाल्याच्या नंतर समजतं. 2 किलोचा दगड पोटाला बांधा आणि अहमदपूरच्या बाजारामध्ये फिरून या, मातेनं कसं सांभाळलं असेल. म्हणून परिवारामध्ये कोणाशी अबोला करा, मात्र मातेसोबत अबोला करू नका. श्रावण बाळाचे आई वडील म्हणतात, बाळा तुझं पाणी महत्वाचं नाही, तुझं बोलणं महत्वाचं आहे. दशरथ राजे बोलले, महाराज घ्या पाणी. बदललेला आवाज ऐकला, कोण आपण? मी अयोध्येचा राजा दशरथ आहे. दशरथ आपण पाणी का घेऊन आलात?
माझ्याकडून आपला श्रावण बाळ मारला गेला. राजन, आमच्या मुलाची हत्या केली आणि आम्हाला पाणी पाजतो. अरे, तुझ्यासारख्या पाप्याचं हातचं पाणीही पित नाहीत आणि आता प्राणही ठेवत नाहीत राजन, मात्र असं मरत नाही, तुला शाप देऊन मरतो. आम्हासी दिदले पुत्र दुःख, तोही पावसी पुत्र शोक. राजन, आम्हाला जसं आमचा श्रावण बाळ पाणी पिण्याकरता नाही ना, तसे तुला चार पुत्र होतील, मात्र अंतकाळी पाजणी पाजण्याकरता कोणीही राहणार नाही. प्राण सोडला श्रावण बाळाच्या आईवडिलांनी. एकाच चित्तेवर दशरथ राजांनी तिघांचा अंत्यविधी केला. घरी आले, सर्व वार्ता कैकेयीला सांगितली आणि मग पुत्र कामष्टी यज्ञ आरंभ केला. गुरुदेव वशिष्ठजींनी शृंगी ऋषींना बोलावलं. शृंगी ऋषी ही वशिष्ठ बोलावा, पुत्र कामशुभ यज्ञ करावा आणि यज्ञ आरंभ केला. सर्व प्रजा यज्ञाकरता मंडपामध्ये येते. शृंगी ऋषी चौरंगावर बसले आहेत, दशरथ राजे आहेत, तीन पत्नी आहेत, कौशल्या, सुमित्रा आणि कैकेयी. गुरुदेव वशिष्ठ आहेत आणि यज्ञामध्ये अंतिम आहुती दिली. भगित सहित मुनी आहुती दिन्नी, प्रगटी हो अग्नी चरू करणी. त्यावेळेला यज्ञ नारायणच प्रगट झाले. बोले यज्ञ नारायण भगवान की जय. आणि यज्ञ नारायण असे प्रगट झाले नाही, दशरथा गेहे पायसदान, तुझ्या यज्ञ मी प्रगट झालो, हा माझा सन्मान. प्रसाद घेऊन प्रगट झाले. त्या प्रसादाचे तीन भाग केले दशरथ राजांनी. एक भाग कौशल्या मातेला दिला, एक भाग सुमित्रा मातेला दिला आणि एक भाग कैकेयी मातेला दिला. शेवटी दिल्यामुळे कैकेयी माता रुसल्या आणि त्यांच्या हातावरला पिंड एका घारीने झडपिला. ऋषिमुख पर्वताच्या ठिकाणी आली आणि तिच्या पायामधून तो प्रसाद खाली पडला. खाली केसरी नावाच्या वानराची पत्नी अंजनी तपाला बसली होती. तिच्या हातामध्ये तो प्रसाद पडला. अंजनी मातेनं तो शिवप्रसाद म्हणून भक्षण केला आणि अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी. या ठिकाणी हनुमानजी यांचा जन्म झाला. बोले पवन सुत हनुमान की जय. आणि इकडे पुन्हा जे दोन भाग होते ना, त्याचे पुन्हा चार भाग केले. दोन भाग कौशल्या मातेला दिले आणि दोन भाग कैकेयी मातेला दिले. तेव्हा कौशल्या मातेने एक भाग सुमित्रा मातेला दिला आणि कैकेयी मातेने आपल्या प्रसादामध्ये एक भाग सुमित्रा मातेला दिला. म्हणून तुलसी रामायणामध्ये सुमित्रा मातेला दोन पुत्र आहेत, एक शत्रुघ्न आणि एक लक्ष्मण. मात्र भावार्थ रामायणामध्ये कैकई मातेला दोन पुत्र आहेत, भरत आणि शत्रुघ्न. मात्र तुलसी कृतेमध्ये असं नाही. तुलसी कृतेमध्ये सुमित्रा मातेला दोन आहेत, कैकई मातेला एक भरत आहे आणि कौशल्या मातेला राम आहे. आणि तिन्ही राण्या प्रसाद खातात. प्रसाद खाल्ल्यामुळे तिन्ही राण्या गरोदर राहिल्या. त्यावेळेला दशरथ राजे कैकईकडे येतो आणि कैकईला विचारतो, कैकई तुझी काय इच्छा आहे? तेव्हा कैकई म्हणते, प्राणनाथ असं वाटतं म्हणल्या ज्येष्ठ पुत्राला वनामध्ये धाडावं आणि कनिष्ठाला राज्य द्यावं. दशरथ राजाला दुःख झालं. तिथून सुमित्रा मातेच्या महालामध्ये आला. सुमित्रेला विचारलं, तुझी काय इच्छा आहे? त्यावेळेला सुमित्रा म्हणते, मला दोन पुत्र व्हावेत, एक कैकेयीच्या पुत्राच्या सेवेमध्ये लावेल आणि एक कौशल्येच्या. दशरथ राजाला आनंद झाला आणि दशरथ राजे तिथून कौशल्या मातेकडे आले. कौशल्या माता भानावरच नव्हत्या. दशरथ राजाने विचारलं, कौशल्या काय इच्छा आहे? त्यावेळेला कौशल्या माता म्हणते, दशरथा आणि रे धनुष्य मारीन रावणा, लंका बिभीषणा देईन मी. वशिष्ठ ही महाभूते झडपला असा उल्लेख आहे. आणि आता भगवंत येतात त्यावेळेला भगवंताच्या पुढे तीन सर्व तिथ्यांनी लाईन लावली. प्रतिपदा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्टमी, सप्तमी, अष्टमी, नवमी, दशमी, एकादशी, द्वादशी, त्रयोदशी, चतुर्थी, अमावस्या आणि पौर्णिमा. सर्व तिथ्यांनी लाईन लावली. प्रतिपदा म्हणते मी आणि तुम्ही एकच आहोत, माझ्यामध्ये जन्म घ्या. द्वितीया म्हणते माझ्यामध्ये, तृतीया म्हणते माझ्यामध्ये, गणेश चतुर्थी म्हणते माझ्यामध्ये, पंचमी म्हणते माझ्यामध्ये, षष्टमी, सप्तमी, अष्टमी. मात्र भगवंताने नवमीलाच अवतार धारण करण्याचं ठरवलं, कारण नवमीचा अर्थ आहे नम्र होणे. नम्र झाला होता त्याने कोंडिले अनंता. नवमी म्हणते मी कोरी आहे, माझ्यामध्ये आपण अवतार धारण करा. म्हणून आपलं जीवन एकतर असं लिहा की ते इतरांना वाचता तर यावं, नाहीतर असं जीवन लिहू नका की पूर्ण जीवनाचा खराबा होईल. नाहीतर आपला कागद कोरा ठेवा, ज्ञानोबारायासारखे येऊन काहीतरी लिहितील. चांगदेव महाराजांनी आपला कागद कोरा ठेवला होता महाराज, ज्ञानोबारायाने त्याच्यावर चांगदेव 65 लिहिली.
नवमी म्हणते, प्रभू मी कोरी आहे, आपण माझ्यामध्ये अवतार धारण करा. आणि भगवान नवमी तिथीला अवतार धारण करतात. जोग लगन ग्रह बार तिथी सकल भये अनुकूल, चरवर अचर हर्षजुत राम जन्म सुख मूल. नवमी तिथी मधुमास पुनिता, शुक्ल पक्ष अभिजित हरिप्रीता, मध्य दिवसात शीतन घामा, पावन काल लोक विश्रामा. नवमी तिथी होती, दुपारचे 12 वाजले होते, अभिजित मुहूर्त, सूर्यनारायण मध्यभागी उभे होते आणि तो दिवस सोमवारचा होता. आज योगायोग सोमवारच आहे. सर्व देवता आकाशामध्ये फुलाचा हातामध्ये अक्षरा घेऊन उभे आहेत. नर नाग गण गंधर्व सर्व देवता सूर समूह बिनती करी, पहुचे निज निज धाम, जगो निवास प्रभू प्रगटे, अखिल लोक विश्राम. भगवान प्रगट झाले. नामदेवरायांचा अभंग होईल आणि आपण सर्वजण पुष्प उधळू.